नवजीवन विद्यामंदिर कल्याण येथे संविधान दिन उत्साहात संपन्न. संविधान जागृती रॅलीने जिंकली कल्याणकरांची मनं. संविधान दिनाचं औचित्य साधून चित्रकला स्पर्धेचं देखील केलं होतं आयोजन. छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण संचालित नवजीवन विद्यामंदिर कल्याण व शिशुरंजन प्राथमिक शाळा कल्याण यांच्या संयुक्त विद्यमानं संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथमतः कल्याण शहरात विद्यार्थ्यांची संविधान जनजागृतीपर रॅली काढण्यात आली. कल्याण गोरेबाग येथील परिसर संविधान दिनाच्या घोषणेनं दुमदुमून गेला होता. ढोल ताशांच्या गजरात रॅली काढण्यात आली होती. त्यानंतर विद्यालयामध्ये संविधान प्रस्ताविकेचं वाचन करण्यात आलं. नवजीवन माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक सूर्यकांत चव्हाण व शिशुरंजन प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका धनश्री मानिवडे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. त्यानंतर प्रमुख वक्ते म्हणून भिवा पवार सर उपस्थित होते. त्यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात संविधान निर्मितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान याविषयी माहिती देऊन आपले हक्क अधिकार घेताना आपल्या कर्तव्याची जाणीव आपल्याला असायला पाहिजे. तसेच भारताचं संविधान हे जगातील सर्वात मोठं लिखित संविधान असून भारतात विविधतेमध्ये एकता ठेवण्याचे संविधान महत्त्वाची भूमिका बजावत आहे. देशाच्या प्रत्येक नागरिकाला समान हक्क व कर्तव्याची जाणीव करून देणं हा या दिनाचा उद्देश आहे. तसेच विद्यार्थी आपले शिक्षण घेत असताना एकदा तरी संविधानाचं वाचन त्यांनी करावं व प्रत्येकाच्या घरी संविधान असावं असं आवाहन करून संविधानाबाबत त्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सांस्कृतिक प्रमुख गौरी भामरे यांनी केलं. यावेळी नवजीवन विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सूर्यकांत चव्हाण, शिशुरंजन प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका धनश्री मनावडे, शिक्षक भरती चव्हाण, त्याचबरोबर अनिल पाटील, प्रतिभा पानसरे, युवराज वारुळे, मनीषा वारुळे, पिंपळकर मॅडम, विशाल भोईर इत्यादी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. त्यानंतर विद्यालयामध्ये संविधान दिन आधारपर चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. सदर संविधान दिन नवजीवन विद्यामंदिर कल्याण व शिशुरंजन प्राथमिक विद्यालय कल्याण या विद्यालयांमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला.